रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नगर जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार बराटे मामा यांच्या आडतीवरील live कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आज कोणत्या प्रतीच्या कांद्याला घोडेगाव येथे काय बाजारभाव निघाले ते आपण लाईव्हमध्ये पाहणार आहोत. तसेच आपण सोलापूर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती काय होती तेही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवातीला पाहूयात घोडेगाव येथे कांद्याला काय बाजार होते.
27 रुपये, 26.25, 26.25, 26.25, 26.25, 26.75, 26.75 वेलकार, 27 रुपये, 27, 27.5, 27.5 रुपये, 27.50, 27.55, 27.75, 28 रुपये, 28, 28 पांढरे, 2600 रुपये मार्कला, 1000 रुपये, 1050, 11, 12, 13, 14, 15, 16, 2000, 2600 रुपये, 26.25, 26.25, 26.25 रुपये, 26.50, 2650, 2650 शेमकार, 800 रुपये, 800 पांढरे, 805.
मान 2000 जेटे.
21, 22, 23, 24, 24, 24.5 रुपये, 24.5, 2500 रुपये, 2525 रुपये, 2530 रुपये, 50 रुपये, 2550, 2550, 60 रुपये, 2560 रुपये वेलकार, 26 रुपये, 26.25, 26.25 रुपये, 26.25, 26.25, 26.25, 26.5 रुपये वेलकार दोन्ही,
55, 55, 55.
26.55, 26.55, 60 रुपये, 570, 75, 2675 रत्तुकार, 21, 21.5, 22.75, 22, 22.5, 23, 23.5, 24 रुपये, 24 सरकार, 27 रुपये, 27.25, 27.25, 27.5, 27.50, 27.50, 55 रुपये, 27.55, 27.55, 27.55, 80 रुपये, 2780, 2780, मार्कला 27 रुपये, 2725 रुपये मार्कला, 12, 13, 14, 15, 16 रुपये, 16, 16.25, 16.5, 1700 मार्कला, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 2800, 2805 रुपये, 2810, 25, 2850, 2850, 2850 आहे पगार, 22 रुपये, 22.5, 23, 23.5, 24, 25, 26 रुपये, 2600, 2600 रुपये, 2605 रुपये, 10 रुपये, 2650, 55 रुपये, 2655, 60 रुपये, 2660, 2660 रुपये, 2660 रुपये गुडू शेटकर.
हे याला मुतलेला तो. 75 करा. हे मागचं मुतलेला. 80. डबल टी. GRK टाकून दे. GRK. 28. आयप्पा. 10. 50 आयप्पा.
सोलापूर येथे 125 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा 2400 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.